दापोली विधानसभा मतदारसंघात महायुतीत बिघाडी झाल्याचं चित्र यापूर्वी देखील जिल्ह्यानं पाहिलंय. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी आता दापोली विधानसभेवरती भाजपा दावा करत असून दापोली विधानसभा भाजपाच लढणार असं वक्तव्य भाजपा तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी केलंय. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीमधील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर येतात. या वादामध्ये भाजपाने आता टोकाची भूमिका घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. भाजपा नावालाही शिल्लक ठेवणार नाही असं वक्तव्य महायुतीतील विद्यमान आमदारांकडून केलं जात असल्याचं ऋषिकेश मोरे यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी तालुका कार्यकारिणी म्हणून आज खेडची तालुका कार्यकारिणी जाहीर झाली आहे. तालुका कार्यकारिणी म्हणून आजची आमची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही सर्वानुमते ठरवलेलं आहे की खेड दापोली विधानसभा ही भारतीय जनता पार्टी लढणारच, कोणत्याही परिस्थितीत लढणार. कारण आम्हाला कार्यकर्त्यांना जगायचं आहे आणि आम्हाला माहिती आहे जर कार्यकर्ते जर टिकतील, कार्यकर्ते जगतील ते एकाच गोष्टीवरती, ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचा विधानसभेचे आमदार जर असतील तर. इथे आमचे सहकारी पक्ष यांनी आज शपथ घेतलेली आहे की कुठल्याही पद्धती, कुठल्याही परिस्थितीमध्ये औषधालाही भारतीय जनता पार्टी खेडमध्ये ठेवणार नाही. जो पक्ष असं म्हणत असेल की जर औषधालाही भारतीय जनता पार्टी मी खेडमध्ये ठेवणार नाही, त्या पक्षाचा काम आम्ही करणार नाही, त्या पक्षाचा प्रचार आम्ही करणार नाही.
हा आरोप कोणावर आहे?
आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, इथे स्थानिक आमदार जे आहेत, जे ज्या पक्षाचे आहेत, शिवसेनेचे स्थानिक आमदार आहेत, आज त्यांच्या पक्षाकडून सतत वल्गना होत आहेत की भाजप इथे शून्य आहे आणि भारतीय जनता पार्टी आम्ही इथे वाढूनही देणार नाही. ही सतत त्यांच्याकडून वल्गना होत आहेत. हा आरोप त्यांच्यासाठीच आहे.
आज खूप खदखद आहे महायुतीत असताना सुद्धा शिवसेना आणि भाजपमध्ये. तुम्ही म्हणता विधानसभा पण लढवणार आहे. उद्या जर महायुतीचा उमेदवार जर विद्यमान आमदार असतील तर तुमची भूमिका काय असेल?
आम्ही महायुतीचा प्रचार करणार, पण महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार असतीलच असं नाही. महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचेही असू शकतात आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार असणार. हे खेड दापोली विधानसभेचे महायुतीचे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचेच असणार आहेत आणि आम्ही त्या पद्धतीने तयारीला लागलेलो आहोत. लवकरच आम्ही निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहोत. विधानसभा म्हणून आम्ही भारतीय जनता म्हणून आम्ही प्रचाराला सुरुवात करणार आहोत. असंख्य कार्यकर्ते आहेत, शेकडो कार्यकर्ते आहेत जे इतर पक्षाचे आहेत, सहकारी पक्षाचेही कार्यकर्ते आज भाजपमध्ये यायला तयार आहेत. पण एका चाकोरीमध्ये आम्ही राहिलो होतो आणि आम्ही पक्षाच्या नक्कीच आम्ही आमच्या पक्षाच्या चाकोरीमध्ये राहणार आहोत. आम्ही पक्षाचे कुठलेही नियम आम्ही तोडणार नाही, पण आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मागणी यापूर्वीही केलेली आहे की आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून विधानसभा लढावी आणि त्याची आम्ही सुरुवातही केलेली आहे.